मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 17 ऑगस्ट वार रविवार रोजी आपणास नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये घेऊन आलो आहे. तर बघून घ्या आजचा बाजार कशा पद्धतीनं भरला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जनावर जनावर आले. एवढं पावसाचं वातावरण असून सुद्धा भरपूर प्रमाणात या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजारभाव. बघून घ्या मित्रांनो, 3 ते 7 महिने 8 महिन्यापर्यंतच्या लागण म्हशीची दावण या ठिकाणी अमर खान यांची परभणीकरांची दावण. आपण या दावणमध्ये आज पूर्ण जाफर म्हशी असलेल्या दाखवत आहोत. बघून घ्या.
75.
हे किती महिन्याची गाभणी आहे?
ये 5 महीने.
5 महीने. क्या रेट रखे इसका?
इसके 1.20 बोले.
1.20 बोल रहे हैं. दूध है क्या चालू?
दूध नहीं है.
कितने महिने गाभिन आहे?
5 महीने की, 5.
5 महिन्याचे गाभण आहे. 1,20,000 रुपये सांगायले. मोठ्या मापात कपाळाला चंद्री आहे. गिर जाफरमध्ये आहे. ही किती महिन्याची आहे?
ही बी पाचच आहे.
पाचची. हिचे काय रेट ठेवले?
त्याची 1.15.
1,15,000 रुपये. दूध आहे तिला?
येला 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 8 लिटर दूध येईल.
बरं बरं. हिला 4-4 लिटर टाइमला दूध आहे.
ही 7 महिन्याची आहे.
दोन टाइम दूध आहे.
दोन्ही टाइम.
7 महिन्याची. हिचा काय रेट ठेवलाय?
याची 1.30.
1,30,000 रुपये सांगायले. तर बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हशी आहेत सगळ्या. हिचं काय ठेवलंय मग?
याची 1.10.
1,10,000. किती महिन्याची गाभणी आहे?
ही पाचची आहे.
5 महिन्याची गाभणी आहे. दूध वगैरे काय आहे?
नाही नाही, त्याला बी.
बरं बरं. 1,10,000 रुपये सांगायले. 5 महिन्याची गाभणी, बघून घ्या. ही?
ही बी पाचची आहे.
पाचची. हिचे रेट?
त्याची बी 1.10.
1.10. ही तुमचीच आहे ना?
ही बी आपली आहे, 3.5 महिन्याची आहे.
3.5 महिन्याची. काय रेट ठेवलाय?
याची 1.10.
1,10,000 रुपये ठेवले. बघून घ्या, 3.5 महिन्याची गाभणी आहे.
ठीक आहे.
दूध नाही का हिला?
नाही. दूध आहे, दूध नाही.
बरं, हिला आहे दूध? हिलाही नाही.
दूध नाही म्हणूनच द्यायचे गिऱ्हाईकाला आपल्याला दूध असून बी.
बर बरं बरं.
हां.
ही किती महिन्याची आहे?
3.5 महिन्याची, साडेतीन. ही 6 महिन्याची.
6 महिन्याची. रेट?
हे दोन दात आहे, 6 महिन्याची.
हो.
त्याची 1.30.
1,30,000 रुपये सांगायले. दाताला दोन दात वगार आहे म्हणे. बघून घ्या, जाफरमध्ये मोठ्या गिर जाफरमध्ये आहे.
प्युअर गिर जाफर आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
6 महिन्याची.
6 महिन्याची गाभण आहे. तपासून देऊत म्हणाले. हिचं काय सांगले चंद्रीचं?
त्याचे 95.
95,000 सांगाले. किती महिन्याची गाभण आहे?
5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण आहे. दूध वगैरे काही नाही?
नाही नाही, दूध नाही.
हे पलीकडे मुरा आणल्या दोन.
या दोन आणल्या बोरा.
बर, ही किती किती महिन्याची गाभण आहे?
एक इकली पलीकडे. हे दोन्ही पाच पाचचे आहेत.
पाच पाच. याचे रेट?
एक इकली ती ती 85ला इकली, याचे 95 सांगा.
बर, 95 सांगालेत. बघून घ्या जाफरमध्ये.
याची 1.10 सांगा.
अमर खान, कहाँ की खरेदी राहते तुम्हारी?
गुजरात.
गुजरातची खरेदी राहते. भावनगर, काटेवाड?
भावनगर.
भावनगरची खरेदी राहते. बघून घ्या मित्रांनो, डायरेक्ट गुजरातून माल येते याच्याकडे. हा बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीमध्ये देणार जमून.
देऊ ना हिशोबाने.
काय आता गाभण्या जनावरांची गॅरंटी काय देणार तुम्ही?
तपासून देतो, सड फोडून देतो, दाता दाखवतो. दुसरं काय गॅरंटी?
बरं बरं, सांगा मोबाईल नंबर सांगा.
9923377352.
992367 377352.
37.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे, बघून घ्या, पाठीमागून म्हशी सर्व दाखवतो. बघून घ्या, अलीकडे दोन मुरा क्वालिटीमध्ये आता हे आणि हे जापरमध्ये आता. अमर खान यांच्या दावणीचे पाठीमागून जनावर बघून घ्या मित्रांनो.
नाही नाही नाही, बघ.
गावरानमध्ये येते,
नाही नाही, गुजरमध्ये येते.
गुजरमध्ये. किती आणा आता?
तिसऱ्या
तिसरी आणा. काय किंमत ठेवली?
1.10.
1,10,000 रुपये सांगायले. तिसऱ्या वेताला आहे गुजरमध्ये. दूध काढायचं
दूध काढले, 5-5ची गॅरंटी.
5 लिटरची खात्री देणार.
दुधाची गॅरंटी, अंगाची गॅरंटी.
किती दिवस राहिले? सडा अंगाची दुधाची गॅरंटी.
हो,
किती दिवस राहिले?
6 दिवस घेते.
6 दिवस घेते. बरं, मोबाईल नंबर सांगा.
या 9765 600 235.
9765 600 235. गाय कोणाची होय?
गाय आपली नो.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून देणार थोडंफार.
ठीक आहे, किमतीत बघून घ्या मित्रांनो. 3 ते 7 महिने लागण म्हशीची दुसरी परभणी येथील मोठी दावण. कोण्या नावानं आहे तुमचे?
अब्दुल समद.
अब्दुल जमाद यांच्या दावणीला आलं मित्रांनो.
अब्दुल समद समद.
अब्दुल समद.
हाँ,
समद. हे किती महिन्याची गाभण आहे?
ये 6 महीने की है, ये 4-4 महीने की है, 5 महीने की है, कुछ 6 महीने की है.
हा, 5 6 5 6 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभणे. आता काय रेट ठेवलं हिचा?
हिचे 80,000 सांगायचे, घ्यायचे कमी.
हा बर, हिचे
तिचे 80,000.
चंद्रीचे 80-80 हजार दोन्ही सांगायला. हिचे काय सांगायला मग?
80, हिचे 85.
85. हिचे पलीकडीचे 80,000.
80,000.
किती महिन्याच्या गाभण ते?
4-4 5-5 महिन्याचे.
बर, हिचे काय रेट ठेवले?
तिचे सांगायचे 90,000.
याच्यामध्ये एखादीला तरी दूध आहे की नाही गाभणे पण?
हिला दूध आहे, तिला दूध आहे, तिला दूध आहे.
बरं बरं, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
976 30 32 426.
976 30 32 426.
हां,
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर सगळ्याच्या किमतीमध्ये जमवून देणार.
हो, बिलकुल बिलकुल.
एकदा एकंदरीत 10 जनावर 3 ते 7 महिने.
भाव किंमत सांगतो माझा मालाला मोल देतो.
मामा, कुठली खरेदी राहते तुमची?
हा, गुजरात.
खरेदी कुठली राहते? गुजरातची खरेदी राहते. बरं बरं, बघून घ्या, गुजरातून खरेदी करून जनावर यांनी आणलेले राहतात गाभणे.
होय की.
सर्व जनावर बघून घ्या मित्रांनो त्यांच्या दावणीचे. 3 ते 7 महिने लागलेले. मामा, कमीत कमी काय किमतीचे आणि जास्तीत जास्त?
70, 75, 70, 75, 80,000 रुपये भेटतात.
बरं बरं आणि हायेस्ट रेटमध्ये?
90,000, 95,000.
90,000, 75,000, 1 लाखापर्यंत, 70,000पासून 1 लाखापर्यंत लागण म्हशी आहेत त्यांच्यापाशी. 3 ते 7 महिने लागण म्हशी हातात, बघून घ्या. बाजारमध्ये आज 17 ऑगस्ट रोजी आपण वाखारीकर यांच्या दावणीला आलो, ज्या दावणीला स्पेशल मुरा हे जास्त प्रमाणात असतात आणि कधीमध्ये यांच्याकडे जाफर पण राहतात. सगळ्या लागलेल्या म्हशीची दावण आहे. दाजी, किती आहेत म्हशी आज?
12 होते आपले, आता 7 राहिले.
7 राहिल्या. सातीची द्या माहिती या इकडे. ही होय ना? दिलेली होय?
नाही नाही, 5 महिन्याची गाभ आहे.
5 महिन्याची. काय रेट ठेवला हिचा? 75,000 सांगाय. दूध वगैरे काही नाही?
दूध नाही.
हिचे काय सांगितले?
तिचे 90.
90,000 सांगायचे. किती महिन्याची गाभणी आहे?
तिला दूध आहे दोन्ही टाइम.
दोन टाइम दूध आहे. किती किती? टोपल्यावर?
हा, टोपल्या.
आणि ही किती महिन्याची गाभणी?
5 महिन्याची.
5 महिन्याची, ही 4 महिन्याची. ही किती महिन्याची गाभणी आहे?
5 महिन्याची.
पूर्ण मुरा आहे. समोरून बघून घ्या मित्रांनो दोन्ही म्हशी. 5 महिन्याची तर रेट?
75.
75,000 सांगितले. बघून घ्या मित्रांनो, ही पण मुरा आहे. हिचं काय सांगितलं त्याचे?
तिचे 75.
75. किती महिन्यात लागलेली आहे?
4.
4-4 महिन्याच्याच आता हे सगळ्या.
हे 5ची, ही 4.
पाचची ही, ही चारची. हिचे काय सांगितले?
4 महिन्याची, 70,000.
4 महिन्याचे आहे, 70,000 रुपये सांगितले. दूध वगैरे काही नाही?
तिला दूध नाही, 8 लिटर.
बरं बरं.
ही 6 महिन्याची.
जापरमध्ये येते ना?
हा.
जापरमध्ये आहे, छोट्या राशीमध्ये, 6 महिन्याची गाभणी. हिचं रेट?
75.
75,000 सांगालेत. बघून घ्या. या समोरून या.
5 महिन्याची.
ही जापरच आहे, 5 महिन्याची गाभणी आहे. बघून घ्या. हिचं रेट?
75.
75,000 सांगितले समोर.
95 एक यायची, ती खाली चांगली आहे बघा.
बरं.
आता ही पोरग
बघून घ्या हे म्हशी सगळ्या. चाऱ्यावर झिंडावं लागाल इथे. हिचं काय सांगितलं मग?
95.
95,000. ही यायची आहे वाटायला.
यायची.
कधी यायची आहे?
2-4 दिवस.
2-4 दिवस घेईल. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. बघा, 4 दिवस राहिलेत म्हणाले. तिची ऑर्डर क्वालिटी वगैरे. 95,000 रुपये किंमत सांगायला. दाजी, मोबाईल नंबर सांगा.
9763.
9763.
303126.
303126. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार?
100% जमून.
आपली खरेदी कुठली राहते त्याची?
खरेदी तिकडचीच राहते, धुळे साईड.
धुळे साईडची खरेदी राहते. हे मुरा भेटतात धुळ्याला?
भेटतात, मुरा जाफर दोन्ही जे म्हणलं ते भेटतात.
बरं बरं बरं, चालेल.